पण काहीतरी करायला पाहिजे.
खतरनाक.
हा, ते लय भारी वाटतं असं.
एक नंबर.
तर नेक्स्ट टाइम चांगला गोवा बैल जुळवला आम्ही एक, नाही का? बघू त्याला आहे ना कुठलं नियोजन केलं आम्ही.
चाळीस एक्केचाळीस चाळीस
चाळीस की चाळीस बेचाळीस आहे ना. राजगुरुनगर पासून पेठ अकरा किलोमीटर आहे, अकरा बारा किलोमीटर आहे. सनराईज बघायला जाऊ आणि घाटचा रात्री निघू इथून.
जाऊ की. राय
मस्त स्टेला एक आहे कार्यकर्ता आपल्या ओळखीचा, त्याला पाचशे दिले ना झोपाय पाय. ओके.
राय
आकाश हॉटेलला कस्टमर आहे. होय, आकाश हॉटेल आहे. हा मग दिसते का नाही? नाही. होय, आकाश शिवाजी याला कस्टमर्स नाही रे. याचे पण टेस्ट बीस सर्व्हिस सगळं चांगलं आहे. मला तर याचं आवडतं बाबा. होय, रोड कसला भंगार आहे. होय शपथ, एवढा घाटी रोड आहे ना, चांगला खड्डा आहे मोठा लय. ऍक्सिडेंट झाला रे इथं बाई. चांगलं तेरा डिग्री टेम्परेचर आता कसला लागला असेल त्या माणसाला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण एक पाच वाजल्यात आणि आत्ता गोट्यात आलोय. काल आहे ना घाटात झोपायला आलता मी भीमाला, काल पळावला वेळावला. ठीक आहे, आता नेक्स्ट टाइम चांगला गोवा बैल जुळवला आम्ही एक, नाही का? बघू त्याला आहे ना कुठलं नियोजन केलं आम्ही. काल पळावला, डायरेक्ट घरी आलो, डायरेक्ट झोपलो. आज पण काही काम नाही जास्त, आज सुट्टी घेतलेली. आज काहीतरी वाजता नाही, वाजता गेला बाहेर, नेमकं त्यांचं इमर्जन्सी आली, कोणतरी ॲडमिट झालं आहे, त्याच्यामुळेच मला वाजता सुट्टी घ्या घ्यायला लागली. मग गोट्यात आलोय आणि आता आहे ना बाहेरून आत घ्यायची फक्त लेन्स आत घ्यायला लागेल थोडी बघते आणला. ओके, आणि कुट्टी पाडू आज, कुट्टी पाडायला लागेल बाई. मग काय ना वाळायला लागलेली आता ही, नाही तर परत लय वाळली ना मग खाणार नाही कोणाच. चला.
हे सगळं उरकलं, इथलं झाडलोट घेतली, कुट्टी पाडली, हे थोडं साफ करावं लागेल. काय झालं, कुठे टाकून पाणी पाजून सगळं क्लिअर केलं. ऑल डन झालं गोट्यातलं काम. मग संतोष शेटला फोन करायचं आणि जायचं आपलं बाहेर जरा जेवायला. आज प्लॅनिंग केलंय, बघू संतोष येतो का नाही आता. असं काय वाटेल बंद ठेवलंय आम्ही. हे काय रात्री काय करता येईल एवढं काय नाही याचं. तर लाईट बंद करून जातो. एक सेकंड. हायला त्यात दोन चालू ठेवला त्यात फक्त बस. हे पण सोडतो, थंडी पडते आता. थंडी मोकर वाजून त्यांना. आता रात्री अकरा वाजता जायचं. All pack. या वासराला हायटेक बीटेक मारा पाहिजे अजून नाही का, तर पोटात फुगतं रे नुसतं. हो आता जवळपास नाही एक सात वाजले रात्रीचे. संतोष शेट आहे, मी आहे, आम्ही चाललोय जेवायला आज. आज नेमकं आहे ना जरा मूड बनला, जरा जरा जाऊ म्हणलं बाहेर फिरायला. आज बंद ठेवलंय, वस्तात पण गेला बाहेर, त्याच्यामुळं आम्ही चाललो आता इथून जवळपास आहे ना एक्केचाळीस किलोमीटर लांब. नाही किती असेल रे, तीस तीस चाळीस ए चाळीस आहे की चाळीस बेचाळीस आहे ना.
नाही, चाळीस एक्केचाळीस चाळीस.
राजगुरुनगर पासून पेठ अकरा किलोमीटर आहे, अकरा बारा किलोमीटर आहे. आम्ही चाललो आता जेवायला पार पेठला, आंबेगाव तालुक्यात. <laughs> इथं नको म्हणलं, तिकडे आहे ना गाडी चालवाय पण लय भारी वाटतं रे. आता जवळपास सात वाजलेत, येताना चांगली दहा अकरा साडे दहा वाजतील, मस्त निवांत येऊ आज. असं आहे ना रात्रीचा प्रवास करायला आठवतो माहिती का, मग असं आठवतो मला. आम्ही गेलतो ना बाहेर तेव्हा एकदा फिरायला, काय सही राव. असं ड्रायव्हिंग भारी वाटते का नाही, चालू आहे पण आता तर गाडी आतून धुतली नाही मी, पक्का घाण घाण झालीत.
वॉशिंग वाल्याला कटाळा येतो, जाऊ जाऊ म्हणतोय दररोज आणि नेतच नाही मी त्याला. उद्या ना काही करून सकाळी टाकून देतो. पहिली बाहेरून धुतो ते पोरग, त्याला म्हणलं बंद करा आता, बाहेर नको तू. पुढल्या वर्षीपासून बंद केलं त्याचं डायरेक्ट. म्हणलं बाहेर आपण काय आपल्या मोटर मशीन आहे सगळे मारता येईल पाच मिनिटात.
तो डायरेक्ट बॉडी वॉश करतो फक्त.
बॉडी वॉश करतो फक्त. या वर्षीची ना आमची दोन हजार पंचवीसची आता लास्टची सुट्टी हॉटेलची. आता इथून पुढं आमची सुट्टी एक पण नाही, फक्त सोमवार टू सोमवार एवढंच राहणार. बाई रात्री असं फिरायला एवढं भारी वाटतं ना. तशी आम्ही हायवे लागलोय, चाकण चौक क्रॉस केला, आता आंबेठाण चौक क्रॉस केला की काहीच नाही ट्रॅफिक, डायरेक्ट मोकळं. हा संतोष शेठ, <laughs> पुढल्या सोमवारी राव फिरायला जायला पाहिजे आपण रात्री असंच.
यस, इथं पण आज गर्दी कमी. हा यस.
हा नाणे घाट सनसेट होईल ना, सनराईज होईल ना, एक नंबर बाई.
रविवारची मी फर्स्ट शिफ्ट करतो मग.
सनराईज बघायला जाऊ नाणे घाटचा, रात्री निघू इथून मस्त.
जाऊ की. राय
स्टेला एक हाय कार्यकर्ता आपल्या ओळखीचा, त्याला पाचशे दिले ना झोपाय पाय ओके.
हम्म. रविवारची फर्स्ट शिफ्ट करतो ना मग मी.
हा पाचशे पण द्यायची गरज नाही, तीनशे रुपये आपल्या झोपून देईन तो डायरेक्ट.
ओके.
आपल्या टेंटच्या नादी नाही लागायची, ते डाय बिबटे आहे मग अटॅक होईना आपल्या <laughs> गावात.
नाही नाही, बिबट्या डायरेक्ट सगळंच फाडून तो डायरेक्ट.
अरे इथं चाकणला पण आला बिबट्या, बघितला का?
मग
आयुष्य पण चाकण ते न्यूज बघितलं, लय viral झालंय. चाकणला बिबट्या आला नाही, घरात घुसला नाही, दोन दोन तीन जणांना नाही फाडल्यात. बाई एवढी रिस्क नाही घ्यायची टेंट बिंटची.
लय बेकार शॉट आहे राव.
<laughs> ते फक्त आपल्या व्हिडिओ पुरतं खोलायचं आणि बरोबर परत बंद करायचं. आम्ही अशी आयडिया करतो या बाबा, पण जास्त नाही शहाणपणा करायचं अशा ठिकाणी. जुन्नर बिन्नर पट्ट्यात भाई डायरेक्ट बिबटे बिबटे लई आहे. आता तर लयच वाटलं तिकडे पण पांगल्या डायरेक्ट खेळ बिडला पण मावळा बिवळा सगळीकडे आहे.
अरे आमच्या दाजींच्याच गावात कसला हे बेकार, डायरेक्ट दाजींच्या शेळ्या उचलून नेतात.
काय असा डायरेक्ट खेळ होईल. हा होय, खरंच का रे? होय, इथे चहा घे, दोन दोन चहा घेऊ मस्त. इथून पण तीस चाळीस किलोमीटर, आपलं वीस एक किलोमीटर पुढे आहे बघ, अजून वीस किलोमीटर राहिले. लई भारी वाटतं का नाही संतोष शेठ फिरा रात्रीचं? हा रात्रीचं वेगळं वाटतं का नाही?
अरे रात्रीचे मजा ये राव.
<laughs> लॉक लॉक तो शेठ चस करा.
रात्रीचे फुटायचा एवढ्या जोरात.
अरे फुटला तर फुटला, काय ना रोड परत देते द्या आणून. याला तर कस्टमरच नाही रे भाई, सगळ्यांना कस्टमर ये उदास आहे. यांची टेस्ट जरा बेटर करायला पाहिजे यांनी, बाकी नाही काय. बाकी आणला पण पार्किंग बिर्किंग लय मोठे रे यांनी, पण लय खर्च केला रे त्या,
हम्म. एवढा.
लय पैसे लागतात हॉटेल लाईन लावा डेव्हलप डेव्हलप करायला.
हम्म.
मस्त बांधलं यांनी पण मोठं एकदम. चला संतोष शेठ, चहा घेतला इथं आम्ही. आता निघालो बाहेर. थंडी लय बरोबर ना इकडं <laughs> शपथ. किती दाखवते टेम्परेचर इथं?
बघा
अरे खोटराड अरे, कोणी डिग्री कसं काय असेल? हा, गुगल चेक कर, चौदा डिग्री असेल बघ शंभर टक्के. टेम्परेचर कर ना नाव.
टेम्परेचर सतरा आहे.
सतरा आहे, अजून वाढून बघ, कमी होईल.
हा,
म्हणजे गाडीतलं टेम्परेचर दाखवते काय?
गाडीत किती?
नाही, गाडीतलं असतं का का बाहेरचं असतं? हे? बाहेरचं असतं ना.
इथं किती दाखवलंय?
इथे एकोणीस आहे.
तर मग काय माहिती आता.
चला, किती वाजले? आठ वाजले ना.
आठ वाजले की.
अरे एवढा वात आहे राव, याला कस्टमर का नाही कळलं ना मला यांना राव. पुढं आकाश वाल्याला कस्टमर आहे. होय, इथं आकाश हॉटेल आहे. हा, मग दिसते का नाही? नाही. होय, इथं आकाश शिवाजी. याला कस्टमर्स नाही रे. याचे पण टेस्ट बी सर्व्हिस सगळं चांगलं आहे. मला तर हेच आवडतं बाबा. आकाश पण ठीक आहे, पण मला हे चांगलं वाटलं पर्सनली. थंडी आहे बरं इकडे पण.
अरे अख्खं मोकळं आहे ना.
हम्म बघ ना राव सांगत्या, किती रात्रीचं भारी वाटतं.
बाकी लय भारी.
ही ही कॉन्सेप्ट लय भारी यांची राव. मी ते आत्ता आहे ना त्यांच्या टी टी कोणत्या ते कोणा त्यांचा मॅनेजर होता ना, त्या मॅनेजरला म्हणलं राव तुम्ही एवढं ॲम्बियन्स भारी बनवलाय, पण एवढं बनवून पण यांना कस्टमर जास्त नाहीये जेवढे असले पाहिजे.
मग कसलं भारी
हा, मला कसला सही वाटतंय. मग काहीतरी करायला पाहिजे.
नियोजन खतरनाक केलं राव.
हा, ते लय भारी वाटतं असं.
एक नंबर.
ही लाईट अशी लाईट पेपर तो आणाय पाहिजे. हा, जेवण झालं आमच्या इथं जवळपास आहे ना एक सातशे रुपये बिल आलं आमच्या दोघांचं.
हम्म
पण चांगलं वरती आहे बरं जेवण, टेस्ट पण चांगली आहे यांची राव. ॲम्बियन्स बिम्बियन्स एक नंबर आहे. काय बाप आहे का नाही? त्यांना जरा सोशल मीडियावर जास्त अवेअरनेस फायदा करायला पाहिजे, करायलाच पाहिजे नाही.
त्यांनी सोशल मीडियावर केलं पाहिजे राव.
आता आम्ही चाकणला पोहोचलोय. चला, आम्ही ना पस्तीस जवळपास तीस एक किलोमीटर आहे ना, फक्त एक तीस मिनिटात कव्हर केला असेल. एवढा भारी रोड आहे. फक्त आता इथं आलं ना ट्रॅफिकच लागणार. आता आमच्या घरी जास्तोपर्यंत खड्ड बिड्ड रोड ट्रॅफिक हे चालत राहणार. <laughs> तरी आता नऊ वाजून एक पन्नास मिनिटं आलेत. एवढ्या रात्रीचं पण ट्रॅफिक असते. नशीब ट्रॅफिक नाही भेटली राव आम्हाला चाकणमध्ये एवढी.
आंबेडा चौकात पण निघलो, चाकण चौकात पण निघलो. दाखवते ना माळून घेतून.
हा, क्लिअर दाखवते, गर्दी नाही दाखवत.
हा नाणेकरवाडीच्या मधल्या रोडला लय खड्डा आहे रे. पण काय ट्रॅफिक अडकण्यापेक्षा आम्ही तिथूनच जातोय.
हम्म.
पण आता काय जाग
आता काही गर्दी नाही.
गर्दी नाही जाता येईन आपल्याला. आज लय जोरात आला राव. असा रोड पाहिजे माझ्या नीट आहे काय दोष.
आता इथं लय आंबुजा होत आहे.
ए बाई खड्डा लय मोठा आला. बघितलं एवढा मोठा खड्डा होता चांगला, अर्धा अर्धा फुटाचा खड्डा रे, चांगला मोठा स्विमिंग पूल होता हो.
मग
किती स्विमिंग पूल आहे छोटा.
पण आत्ताच लय मोठा होता.
<laughs> तू मागला लय मोठा होता. मागल्या डायरेक्ट आपला जोरात धक्का बसला असता. होय रोड कसला भंगार आहे. ओय शपथ, एवढा घाटी रोड आहे ना, चांगला खड्डा आहे मोठा लय. ऍक्सिडेंट झाला रे इथं बाई. चांगलं तेरा डिग्री टेम्परेचर आता कसला लागला असेल त्या माणसाला. आईला ट्रॅफिक केलं त्याने बघ इकडं. मी म्हणलं काय झालं काय झालं, पडलाय गडी कडल जाऊन कोपऱ्यावर. लय बेकार लागतं राव असं आहे. एकदा मी पण पडलो होतो माहिती आहे का, लय घाण वाटलं होतं.
थोडं
आता लय भीती वाटत गावातून कुठं लय लागलं बाबा. थंडीचं कधी पड
थंडी चालू.
लय दुकान दुखत आहे मग नंतर. नशिबा मुक्का मारायला लागला माहिती का, मुक्का मार लागला असता ना फिर अवघड झाला असतं खेळ.
हम्म.
मग आयुष्यभर ते लक्षात राहिलं असतं.
थंडीत
मध्ये मध्ये रोड लय भंगार आहे बाबा. मध्ये मध्ये चांगला आहे, मध्ये मध्ये एवढा बेकार आहे डाय खड्डा आहे डायरेक्ट चांगला मिनी स्विमिंग पूल आहे डायरेक्ट रोडलाच.
तळ आहे काय काय ठिकाणी डायरेक्ट.
हो आत्ता आहे ना जवळपास सिक्स साडे दहा वाजल्यात. आत्ताच गोठ्या आलो मी. शेण माग ओढले यांनी, याला थोडा आंबण वाढवलेलं आहे परत आज. हे जास्त आवड केले का रे मोरकी हे नवीन आणलेलं? थोडं कडबडा आहे जरा.